नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजार भाव बघणार आहोत. बऱ्याच दिवसापासून तुरीचे भाव दहा हजार ते दहा नऊ हजार आठशे रुपयापर्यंत चालू आहेत. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने टॉप बाजार भाव दिलेला आहे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलवर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी अठराशे क्विंटल अवकाळी जास्तीत दर नऊ हजार आठशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती रिसोड, जिल्हा वाशिम या ठिकाणी बाराशे क्विंटल अवकाळी जास्तीत दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बाबुळगाव या ठिकाणी आठशे पंचावन्न क्विंटल अवकाळी जास्तीत दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड तूर. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी दोन हजार सातशे बारा क्विंटल अवकाळी जास्तीत दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी चारशे क्विंटल अवकाळी जास्तीत दर नऊ हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल जाते लाल तूर. बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर दहा हजार पाचशे वीस रुपये क्विंटल जाते लाल तूर.